नका, कोणी बोलू नका. भरल्या सभेमध्ये गडबड गोंधळ कुणी करू नका. आल्या आल्याच गडबड चालू झाली ना. कोणी हसू नका, कोणी बोलू नका. भरल्या सभेमध्ये गडबड गोंधळ करू नका. हॅलो. कोणी हसू नका, कोणी बोलू नका. असा रिटर्न आवाज पाहिजे. या भरल्या सभेमध्ये गडबड गोंधळ कोणी करू नका. देवाचे भजन, संताचे पवाडे
वा रे वा.
ऐकण्याचा आळस कधी करू नका. अहो, मर्दांगीची लढाई न कुस्तीची कमाई दिनदुबळ्या गरिबांना कधी दाखवू नका. हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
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 हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
अहो, वय झालं 60 आणि शेंडील गाठ, बाईल तरणी कधी करू नका. बापू, वय झालं, या वयात नाही तुम्हाला मेळ खाणार. जुने माणसं आहात तुम्ही, मोठमोठाले माणसं आहात तुम्ही, काय विषय नाही त्याचा, पण वयाच्या हिशोबाने चालावं लागते. आता जर तुम्हाला म्हणलं कोळशाच्या जत्रात पटावर हाना, जमल का? नाही जमणार. <laughs> नाही जमणार. अहो, वय झालं 60 आणि शेंडील गाठ, बाईल तरणी कधी करू नका. तुमच्या घरात उंदीर उपाशीन मिशील तूप लावून जगात फिरू नका. वकील दादा घेईल खुर्दा, कोर्टाची पायरी कधी चढू नका. हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून.
हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका. हात जोडून सांगतो ऐका. हात जोडून सांगतो ऐका. हात जोडून सांगतो ऐका. जोडून सांगतो ऐका. हात जोडून सांगतो ऐका.
अहो, खोटा बोकड झाला घरात राखेल कधी ठेवू नका. दारू पिणे, गटारात लोळणे, त्या यमाला बोलावणे करू नका. फटक भवानी चटक चांदणी घरात मेवणी कधी ठेवू नका. 2 दिवस पाहुणे म्हणून ठेवा फक्त. हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका.
हात
मायच्यान तात्या, त्यावेळीच्या तुमच्या झरीच्या साऊंड सिस्टीमने लय घात घेतला. त्यावेळी आवाज जागेवर येईना. अहो घरात चंद्रिका, कानात मुद्रिका, गोसायाच्या सोंगाला कधी भुलू नका. तुकड्या दास म्हणे भाऊबंद सारे पैशाचे प्यारे. कलियुग आहे दादा, खोटं माझं मानू नका. नारायण मामा, तुमची जागा घेते पोरगे. हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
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 हात जोडून सांगतो ऐका. हात जोडून सांगतो ऐका.
सांगतो ऐका, हात जोडून सांगतो ऐका.
ऐका.
Hello, hello. विठ्ठला, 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 विठ्ठला.